एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
बिबट्यांच्या दहशतीवर नसबंदी कायद्याचा प्रस्ताव. दररोज एखादं मूल, महिला किंवा शेतकरी बिबट्याच्या हल्ल्याचा बळी ठरत आहेत. महाराष्ट्रात मानव बिबट्या संघर्ष थांबण्याचं नाव घेत नाही. आता या पार्श्वभूमीवर एक धाडसी मागणी पुढे आली आहे, बिबट्या नसबंदीचा कायदा. अहिल्यानगर, नाशिक, पुणे, नगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात दररोज बिबट्यांच्या हल्ल्याच्या बातम्या येत आहेत. लोकांमध्ये दहशत आहे. शेतकऱ्यांचं पशुधन आणि उपजीविका दोन्ही धोक्यात आहेत. आम्ही रोज भीतीत जगतोय. मुलं बाहेर जाताना घाबरतो. पिंजरे ठेवले तरी उपयोग नाही. या वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर आता बिबट्यांची नसबंदी हा शाश्वत उपाय म्हणून मांडला जातोय. यामुळे प्रजनन दरावर नियंत्रण येईल आणि हल्ल्यांमध्ये घट होईल, असं मत मांडलं जातंय. जर बिबट्यांच्या लोकसंख्येवर नियंत्रण आणलं नाही तर ग्रामीण भागात मानवहानी थांबणार नाही आणि या मागणीतील प्रमुख मुद्दा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वनमंत्री गणेश नाईक यांनी केंद्र सरकारकडे विशेष परवानगी मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत ही ठाम मागणी करतायत. सहानुभूती प्राण्यांशी असावी, पण संवेदना माणसासाठीही आवश्यक आहेत. बिबट्या थांबवणं आता पर्यावरणाचा नव्हे, मानवी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. हा मुद्दा लक्षात घेऊन बिबट्या नसबंदी कायदा आणावा का? तुमचं मत आम्हाला जरूर कळवा. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, नाशिक.
दोन विशेष करून आमच्या अहिल्यानगर असेल, नाशिक असेल आणि सगळ्याच जिल्ह्यांमधून रोज एक तरी बातमी येते की बिबट्याने हल्ला केला आणि लहान मुलाचं त्या ठिकाणी मृत्यू झाला किंवा एखाद्या शेतात काम करणाऱ्या शेतमजुराला मृत्यू झाला, त्यांच्यावर हल्ला केला, ते जखमी झाले, मुलांना उचलून नेलं, जनावरांना उचलून नेलं. रोज एक तरी घटना आमच्या वाचण्यामध्ये येत आहे. मी वारंवार सरकारला विनंती करतोय की सरकारने याबाबत आता कठोर पावलं उचलली पाहिजे. बिबट्यांचा एक संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि वाढणारी जी संख्या आहे ती मनुष्य वस्तीमध्ये येते आणि मनुष्य वस्तीवर आता ती प्राणघातक हल्ला करू लागलेली आहे. मला सरकारला विनंती करायची आहे की केंद्र सरकारकडे मी स्वतः केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव साहेबांना भेटून आलो. त्यांना मी विनंती केली की साहेब, आपण याच्यावर पर्याय करावा. भारतात इतर राज्यांमध्ये बिबट्यांची संख्या कदाचित कमी असेल आणि ती संख्या वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील करत असेल हे मला मान्य आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये अपवादात्मक परिस्थितीत या बिबट्यांच्या नसबंदीचा निर्णय केंद्र सरकारने घ्यावा अशी विनंती मी केंद्र सरकारला केली. केंद्र सरकारने यावर राज्य सरकारने जर असा प्रस्ताव पाठवला तर निश्चितपणाने सकारात्मक विचार करू असं सांगितलं. राज्य शासनाचा प्रस्ताव गेलेला आहे, मात्र अद्यापर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही निर्णय झालेला नाही. अनेक लोक माझ्याकडे येतात आणि रोज तक्रारी करतात की या बिबट्यांसाठी पिंजरे द्या, बिबट्यांसाठी रात्रीचं शेतीच्या पाण्याच्या ऐवजी दिवसा पाणी द्या. असे छोटे छोटे उपाय आम्ही सगळे करायला तयार आहोत. आज कुंपणांचे गरज निर्माण झालेली आहे. प्रत्येक शेतकरी हा आपले जनावरं बंदिस्त कोंडड्यामध्ये आता ठेवू लागलेला आहे. घरांच्या बाहेर कुंपण होऊ लागलेले आहेत. मात्र यांनी फक्त पर्याय थांबत नाहीये, तरी सुद्धा बिबट्यांचे हल्ले काय कमी व्हायला तयार नाहीये. आणि म्हणून माझी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, वनमंत्री गणेश नाईक साहेब असतील आणि सगळ्यांनाच सरकारला माझी विनंती आहे की आता बिबट्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यापेक्षा माणसाचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून हा संघर्ष थांबला पाहिजे. त्यासाठी बिबट्यांची नसबंदी हा एकमेव पर्याय आहे आणि राज्य शासनाने याच्यावर केंद्र शासनाकडे तातडीने पाठपुरावा करावा आणि बिबट्यांच्या नसबंदीची विशेष परवानगी महाराष्ट्र राज्यासाठी तातडीने घेऊन यावी अशी.